ओके.
मुंबई विमानतळावर असलेल्या इंडिगो एअरलाईनच्या अजाईल ही जी त्यांची ग्राउंड हँडलिंगची कंपनी ती ऑपरेटर करते सगळी, त्यांनी आत्ता ज्या पद्धतीने जो कामगार विरोधी करार केलेला आहे एका भारतीय कर्मचारी कामगार संघटनेबरोबर, त्यामुळे संपूर्ण विमानतळावरच्या सर्व कामगारांमध्ये प्रचंड नाराजी आहे. याचं कारण असं की गेली काही महिने या कंपनीबरोबर आमच्या वाटाघाटी सुरू होत्या. याच कार्यालयामध्ये, लेबर कमिशनरच्या कार्यालयामध्ये या वाटाघाटी सुरू होत्या आणि त्या सुरू असताना गेले काही महिने त्या जवळजवळ वाटाघाटी एका विशिष्ट टप्प्यापर्यंत आल्या होत्या आणि पुढच्या कुठल्याही याच्यामध्ये त्याच्यामध्ये कामगारांचं काम होईल अशा पद्धतीच्या टप्प्यावरती असताना अचानकपणे ज्या युनियनची मे महिन्यामध्ये आम्ही गेली काही वर्ष तिथे आहोत, आमचं बहुसंख्य कामगार आमच्या सोबत आहेत, असं असताना एका युनियन ज्यांचं मे महिन्यामध्ये तिथे त्यांची स्थापना झाली त्या युनियनबरोबर पुढच्या पंधरा दिवसामध्ये कामगारांवर अन्याय करणारा अशा पद्धतीचा करार कंपनीने केलेला आहे आणि त्यामुळे संपूर्ण विमानतळावरती प्रचंड कामगारांमध्ये नाराजी आहे. तेच आम्ही आता कामगार आयुक्तांना सांगितलं की जर आपली त्या पद्धतीने तिकडे त्यांच्याबरोबर वाटाघाटी सुरू होती, आता अचानकपणे कंपनीने एका युनियनबरोबर कसं काय तुम्ही करार केलात, त्यामुळे तो मुलात जो करार आहे तोच रद्द करावा किंवा त्याच्यासाठी आमचं तीव्र शब्दामध्ये आमची नाराजी तिकडे व्यक्त केली आणि कामगारांना देण्याचा आमचा प्रयत्न आहे तो आम्ही सर्व बाजूनी तो करणार आणि न्याय मिळाल्याशिवाय आम्ही त्यांना कामगारांना मिळवून देणार
नाही, मॅनेज मॅनेजमेंट चर्चेला येत नाही. आता तिसरी अ, बैठक आहे तुमची मॅनेजमेंट.
नाही. आता मॅनेजमेंट चर्चेला येत नाही, तेच सांगतो ना, त्यांनी त्यांना जे हवं ते केलं, तो जो करार केलाय तो संपूर्णपणे कामगार विरोधी आहे. तर मला याच्यामध्ये असंही वाटतं की कुठेतरी, आणि हा मुंबई विमानतळापुरता आहे, म्हणजे दिल्लीच्या जी मॅनेजमेंट आहे ती दिल्लीची आहे, म्हणजे दिल्लीचा मॅनेजमेंटचा हा मुंबईच्या कामगारांवरती आकस काही असण्याचं काही विशेष कारण आहे का, हा सुद्धा मला शंका येते. त्यामुळे त्यांनी जो करार केलाय तो आम्हाला मान्य नाही आणि त्यासाठी महाराष्ट्र निर्माण सेनेची हवाई कर्मचारी सेना ही जी युनियन आहे ती पूर्णपणे सर्व ताकदीनिशी आम्ही त्याचा विरोध करू आणि कामगारांच्या मागण्या मान्य केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही.
अरविंद सावंत म्हणतात आहे की कामगारांच्या, मराठीच्या, महाराष्ट्राच्या मुद्द्यासाठी सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे. सेना मनसेच्या युतीची चर्चा आहे. मनसेकडून अद्यापर्यंत भूमिका.
नाही, असं आहे की आजचा जो विषय आहे हा कामगार आयुक्तांकडचा विषय आहे, तो एका विशिष्ट कंपनीच्या कामगारांच्या बाबतीत जो करार झालाय त्याला विरोध करण्याबाबत आहे आणि त्यामुळे त्याचा इतर कुठल्याही विषयाशी संबंध नाही आणि आम्ही त्या कामगारांच्यासाठी जो लढा आहे तो आता यापुढे अधिक तीव्र करणार आहोत आणि कामगारांना न्याय मिळाल्याशिवाय आम्ही थांबणार नाही.
अ, अरविंद सावंत म्हणाले की अ, मराठी हितासाठी अ, सर्वांनी एक व्हायला पाहिजे, महाराष्ट्र दुभंगलेला आहे. ज्या कर्मचारी संघटनेबाबत आपण म्हणताय ती भाजपची आहे, त्यामुळे भाजप विरोधी आता मनसे आणि ठाकरेंची सेना एकत्र येणार.
आम्ही अजाईलच्या कर्मचाऱ्यांसाठी तिथे आत्ता भांडत आहोत.
मी तुम्हाला सांगितलं तसं दिल्लीच्या मॅनेजमेंटनी कदाचित मुंबई विमानतळावरती ज्या कर्मचाऱ्यांचं युनियनचं जे काही मागण्या होत्या त्या मान्य न करता जो करार केलेला आहे त्याला विरोध करण्यासाठी आम्ही इथे जमलेलो आहोत. आमचा लढा अधिक तीव्र करू. बाकी जे तुम्ही विषय बोलताय ते आजच्या आमच्या ह्या इथल्या बैठकीचा मुद्दा नव्हता. त्या बाबतीत जे काय असेल, तुम्हाला जी काही माहिती पाहिजे ती सन्माननीय राजसाहेबांकडून मिळू शकेल.
पण आपण वरिष्ठ नेते आहात, मनसेचे वरिष्ठ नेते आहात. सध्या जे काही राज्यभरात राजकीय वर्तुळात चर्चा आहे, दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येणार, त्यावरती आपलं काय?
नाही, या बाबतीमध्ये जे काही भाष्य करायचंय ते केवळ आमच्या पक्षाचे अध्यक्ष आणि नेते सन्माननीय राजसाहेब ठाकरे हेच करू शकतील. त्यामुळे आजचा हा जो कामगारांच्या बाबतीतला विषय, त्या व्यतिरिक्त इतर इतर कुठल्याही विषयावर भाष्य करणं मी हे योग्य होणार नाही आणि ती आत्ता योग्य वेळही नाही.
पण भविष्यातल्या युतीची याला नांदी म्हणावी का?
पण एक महत्वाची घडामोड अशी घडलेली आहे की हिंदी सक्तीच्या विरोधात जी मनसेनं आंदोलन उभारलंय त्याला आता दोन्ही राष्ट्रवादींनी कुठेतरी पाठिंबा दिल्याचं दिसून येतं. शरद पवार असतील किंवा काल अजित पवार यांनी सुद्धा असं म्हटलंय की पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांना हिंदी सक्तीची करू नये. कुठेतरी असं वाटतंय की या लढ्यामध्ये इतर पक्ष सुद्धा आता तुम्हाला साथ द्यायला लागलेले आहे आणि हे आंदोलन आता मोठं व्हायला लागलं.
हे बघा की कोणीही साथ देत जरी नसेल तरी महाराष्ट्रातली मराठी जनता ही आमच्या बरोबर आहे. जो मुद्दा आम्ही घेतलेला आहे तो महाराष्ट्राच्या जनतेचा मुद्दा आहे. त्यामुळे आमच्याबरोबर कोण आहे किंवा कोण नाही आले तर त्यांचं नक्कीच स्वागत आहे. कारण हा मुद्दा हा मराठी मुलांचा, लहान मुलांचा मुद्दा आहे. त्यांच्या बाबतीत तरी कुठेतरी संवेदनशीलता सरकारने दाखवायला हवी. म्हणून आम्ही गेले काही दिवस सातत्याने लावून धरतोय. जेवढे येतील त्यांचं स्वागत आहे. पण एक मात्र तुम्हाला नक्की सांगू शकतो की बाकी कुठले राजकीय पक्ष बरोबर आहेत किंवा नाही याची मला कल्पना नाही, पण महाराष्ट्रातली जनता, मुलं, विद्यार्थी आणि पालक आमच्या बरोबर आहेत एवढं मात्र मी तुम्हाला सांगू शकतो.
अजित पवार जरी या मुद्द्यावर तुमच्या समर्थनात असले तरी दुसरा मुद्दा जो मुंग्यांचा मुद्दा मागच्या वेळी मनसेनं उपस्थित केलेला होता त्या मुद्द्याच्या विरोधात महारा मुंबईमध्ये विशेषतः पोलीस काही मुंग्यांवर कारवाई करतात त्याच्या विरोधात आज सगळे जे मुस्लिम आमदार किंवा नेते आहेत त्यांनी अजित पवारांबरोबर पोलीस आयुक्तांची भेट घेतलेली आहे आणि त्यांनी मागणी केलेली आहे की जी कारवाई सुरू आहे ती अयोग्य पद्धतीने.
नाही, मला आता तुम्ही जो विषय सांगताय यावरती मला कल्पना नाही, कारण सकाळपासून मी या इथल्याच कार्यालयामध्ये आलेलो आहे, त्यामुळे याच्यावरती आता मी काही बोलू शकणार नाही. पण तुम्ही मराठीचा जो मुद्दा किंवा मराठी हिंदी सक्तीचा जो मुद्दा बोललात त्याबद्दल मी तुम्हाला सांगू शकतो की संपूर्ण महाराष्ट्रातली जनता, विद्यार्थी आणि पालक हे आमच्या बरोबर आहे, तेव्हा त्याला यश हे नक्कीच येईल याची मला खात्री आहे. धन्यवाद.
अरे महाराष्ट्र पुढे गेला पाहिजे.
आपण बघ ना, आपण बघ ना. हा.
बस.
बोला.
आज सुद्धा मॅनेजमेंट आलेलं नाही असं कळतंय. का निर्णय झालाय सरसकट?
मग इंडिगो मॅनेजमेंटचा ही लबाडी आज आपल्या कळेल येईल, कारण ती मॅनेजमेंट भारतीय जनता पक्षाच्या दबावाखाली काम करायला लागलेली आहे. मी थेट पक्षाचं नाव घेतो, कारण काल परवा जन्माला आलेली युनियन, तिला रवींद्र चव्हाणांनी आशीर्वाद दिलं, तिच्याकडे किती सदस्य आहेत, सभासद आहेत की नाही, काही नाही, त्यांच्याबरोबर येऊन मेजॉरिटी, ज्याला बहुमत असलेल्या युनियनच्या सोबत कुठलीही चर्चा न करता कशी काय सेटलमेंट करू शकता? मुळात असं आहे की चार मार्चला भारतीय कामगार सेना आणि हवाई कामगार सेना यांच्या सोबत माननीय श्रम आयुक्तांची चर्चा झाली. त्या चर्चेमध्ये चार हजार रुपये सगळ्यांना सरसकट वाढ देण्याचं मान्य केलं. उर्वरित आम्ही त्यांना म्हटलं, जर तुम्ही एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून लागू करत नसाल, चोवीस पासून, तर निदान एकवीस हजार रुपये एस अशा कर्मचाऱ्यांना द्यावा, अशी एक ऍडिशनल मागणी होती. तेवढ्यापुरतं ते मर्यादित शिल्लक होतं. ते न करता गपचूपणे येतात. काय भारतीय काम मला कळत नाही, जनता पक्षाची युनियन आहे, सर्वसामान्य गरिबांच्या तोंडातला घास काढून घेणारा करार काढलं केलं त्यांनी. गरिबांच्या घरात तोंडातला घास काढणारा म्हणजे दोन हजार ए तो करार दाखव कॉपी, म्हणजे लपू दे आम्ही बोलतो. म्हणजे जिथे आम्ही सरसकट चार हजार रुपये वाढ केलेली सत्तावीसशे लोकांना, तर त्यांनी ते पान काढ दोन हजार सव्वीस तेवीसशे पंचवीसशे अशी वाढ केली. आणि म्हणून या संदर्भात त्याचं पावित्र्य, सँक्टिटी आपण मला म्हणतो, त्याचं जे चार मार्चला झालं त्याची पावित्र्य राखा. जी युनियन मे मध्ये जन्माला आली आणि ते मे मध्ये आलेल्या जन्माला आलेल्या युनियनना मेजॉरिटी युनियन का सगळ्यांनी सोडलं का आपलं आमची युनियन? म्हणून ही जी लबाडी आहे ती मी आयुक्तांच्या नजरेस आणलेली आहे. म्हटलं ज्यांना मान्यता नाही, जी मेजॉरिटी नाही, त्याच्याबरोबर कसं करार करतात? कारण यांना पैसे कमी करून पाहिजे होते, लबाडी केली त्यांनी आणि स्वतःच कबूल केलेली रक्कम परत बदलतात. हे कितपत योग्य आहे आपण पाहिलं पाहिजे. आणि म्हणून आज आम्ही पुन्हा बैठक घेतली. एक शेवटची संधी देणार. दोन बैठकांना मॅनेजमेंट आलेली नाहीये आणि ती जर आली नाही तर या संदर्भात आता पुन्हा काहीतरी तीन जुलै दोन हजार पंचवीस तारीख दिली, तारखा ते देत राहतील. आम्ही आता वाट पाहणार नाही. शिवसेना स्टाईलने भारतीय कामगार सेना इंडिगोच्या कर्मचाऱ्यांना न्याय देण्यासाठी रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही असं आपण जाहीर करून सांगतो.
भारतीय कामगार सेनेचा.
आम्ही म्हटलं चार म्हणजे चार हजार रुपये तुम्ही देण्याचं मान्य केलं होतं ना, महिना वाढ तुम्ही ऍग्री केलेली गोष्ट आहे, तर ही त्यांनी केलेली वाढ बघा, म्हणजे दिसत नाही बघा काय लिहिलं, अनस्किल्ड दोन हजार रुपये, सेमी स्किल्ड दोन हजार तेवीसशे तेवीसशे रुपये आणि हायली स्किल्ड अडीच हजार रुपये. आम्ही सरसकट चार हजार रुपयाचा अर्थ सरसकट चार हजार थांबणार नव्हतं ते, तो त्याचा बेस झाला, पाया झाला, पगारवाढीचा पाया. आणि मग सेमी स्किल्ड आणि स्किल्डला आणखी वाढवून द्या. पण आता जो प्रलंबित करार इतक्या वर्ष राहिलाय तो करताना चार हजार रुपये वाढ द्या, ही मागणी त्यांनी मान्य केली. ते चार मार्च दाखवा अजून आणखीन एकदा. म्हणजे मान्य करून तुम्ही पलटी मारता. दुर्दैवानं श्रम आयुक्तालयाच्या नजरेत पण मी आणून दिलं की हे तुम्ही मान्य केलेलं असताना कसं बदललं, हे बघा कसं दिलं. इथलं एकच वाक्य बघताय तो, After prolonged discussion with the management and union separately and together, the management reiterated their stand and they that they have they they are principally agreeing the terms as proposed. काय अग्री केलं? To pay, they are ready for monthly increment of rupees four thousand in the wages with effect from one April twenty twenty five. आता आणखीन काय सांगू? हे तुम्ही अग्री केलेलं असताना सुद्धा पुन्हा एक खोटा करार त्या सरकारच्या दबावाखाली, भाजपच्या दबावाखाली केला जातो आणि कर्मचाऱ्यांच्या तोंडचा घास घेतो. भारतीय जनता पार्टी ही भ्रष्ट जनता पार्टी तर आहेच, पण सर्वसामान्य माणसाला जगू सुद्धा द्यायचं नाही. उद्योगपतींच्या मागे ताट उभे राहतात, धनाढ्यांच्या मागे ताट उभे राहतात आणि सर्वसामान्य कर्मचाऱ्यांना आम्ही जेव्हा चार हजार रुपयांनी काय आकाश नाही कोसळू शकत. आज इंडिगो एअरलाईन्सचा प्रचंड मोठा नफा आहे, असं असताना सुद्धा त्यांनी हे मान्य करून सुद्धा देत नाहीत. आणि म्हणून आता शेवटी आम्ही आंदोलन करणार. एक शेवटची संधी दिली ती पाळणार, नाही तर मग आम्ही आंदोलन करणार.
आंदोलन कधी होणार? आंदोलन कधी होणार?
आता होईल आंदोलन, तिथे सुरू झालं बघा जाऊन. आम्ही सुरू
मराठी मराठी विषय कामगारांचा नाही नाही
आणि हो. मराठी मुलं आहेत सगळी गरीब, मराठी मुलांच्या तोंडचा घास काढता तुम्ही. तुम्हाला जरासुद्धा शरम वाटत नाही का की गरिबांच्या तोंडचा घास काढता? अधिक दिलं असतं तर आम्ही समजू शकतो, आम्ही आम्ही चार हजार केले, ते आले आणि त्यांनी पाच हजार दिले तर आम्ही समजू शकतो. तोंडचा घास काढून घेता.
मराठीच्या मुद्द्यावरती मनसे आणि तुम्ही एकत्रित आलेला आहात कामगारांचा प्रश्न सोडवण्यासाठी.
नाही नाही
प्रश्न असा आहे की हा प्रश्न मराठी माणसाचा, मराठी मुलांचा आणि मराठी बिचाऱ्या कर्मचाऱ्यांचा, कामगारांचा आहे. त्यावर एखाद्या गोष्टीसाठी मराठी हित, महाराष्ट्र हित इथं एकत्र असतं, त्याच्यात काय मोठी फार मोठं काही वेगळं करतोय अशातला भाग नाही, ते केलं पाहिजे. आजही आमचं तेच म्हणणं आहे, महाराष्ट्राच्या हिताच्या आड जे जे कोणी आहेत त्यांना न घेता महाराष्ट्राच्या हितासाठी आणि मराठी माणसाच्या हितासाठी, मराठी माणूस, मराठी संस्कृती, मराठी भाषा यासाठी सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे अशा मत आहे.
नाही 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 पण पण कसं आहे, ऐका ऐका ना, मराठी कामगारांसाठी एकत्र आलेला आहात तर मराठी मतदारांसाठी मनसे आणि शिवसेना.
मराठी मतदारांचा दबाव आता आला पाहिजे की मराठी माणसांनी एक व्हा. वंदनीय शिवसेना प्रमुखांचं एक वाक्य आज मुद्दाम तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून जाणीवपूर्वक सांगतो, तमाम महाराष्ट्राला सांगतो.
आमचा महाराष्ट्र दुभंगलाय बरं का. जातीपातीच्या भिंती इतक्या मजबूत उभ्या करून ठेवल्या की जातीपाती गाडून मराठी माणूस एकत्र आला पाहिजे. म्हणून वंदनीय शिवसेना प्रमुख म्हणाले होते, ब्राह्मण ब्राह्मणेतर, मराठा मराठेतर, शहाण्णव कुळी ब्याण्णव कुळी, उच्च नीच, दलित दलितेतर, घाटी कोकणी, स्पृश्य अस्पृश्य, सारे भेद गाडून मराठी माणसा एक हो. मुंबईतल्या मराठी माणसा, हे वंदनीय शिवसेना प्रमुखांचं आपल्यासाठी दिलेलं प्रबोधन आहे, त्याचं अंमलबजावणी आपण केली पाहिजे असं मला वाटतं.
काही नेते एकत्र येतात आहे, मात्र अद्याप दोन्ही भाऊ एकत्र येताना दिसत नाहीये.
मला वाटतं त्या तो विषय आमच्या नाही, तो दोन भावांचा आहे त्याच्या.